तर जगद्गुरु संत तुकाराम महाराज संतपीठ यांच्यावर एक रिंगण आखलेलं आहे आणि ते त्यांचे वारकरी संप्रदायामध्ये नवीन मुलांना, लहान मुलांना शिकवत आहेत. तर म- तर आपण तुम्ही बघू शकता. या, कव्हर करा. आतमध्ये येऊन घ्या.
ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा.
तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर माऊली महाराज.
संतपीठ हे एक अ, आध- आधुनिक शिक्षण देणारी आणि अ, त्याचबरोबर पारंपरिक शिक्षण देणारी एक शाळा आहे. सीबीएसई माध्यमातून आम्ही शिक्षण देतो आणि तुम्ही बघू शकता आमची मुलं कशा प्रकारे एक अ, वारीचा उत्सव एन्जॉय करतात. धन्यवाद.
तर अशा प्रकारे ज्ञानोबा तुकाराम या गजरामध्ये मुलांना एक शिक्षण देण्याचं काम करत आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज संतपीठ पिंपरी चिंचवड महानगरपालिका संचलित आहे. तर आपण पाहू शकता, देहू येथे प्रशिक्षण चालू आहे. ज्ञानोबा तुकाराम या नावाचा गजर करत पालखीला समावेश केलेला आहे. तरी आपण यांच्याकडे लक्ष द्यावे.